श्रीराम समर्थ. सज्जन हो, लौकिकातली कोणतीही कला किंवा विद्याभ्यास शिकून त्यात उत्तम गती अथवा कौशल्य मिळवायचं असलं तरी प्रचंड मेहनत, सातत्य, एकाग्रता, शिस्त इत्यादी गोष्टींचं कटाक्षाने पालन करावं लागतं. अगदी याचप्रमाणे अध्यात्मशास्त्र समजून आत्मज्ञान होण्यासाठी सुद्धा अनुशासन अथवा शिस्त आवश्यक असते. जीवनाच्या सर्व बाजूंना अध्यात्म व्यापून आहे. ज्या माणसाच्या जीवनात शिस्तीचं पालन काटेकोरपणाने होत नाही त्याचं जीवन विस्कळीत होतं. आळसानी सोन्यासारखं आयुष्य वाया घालवणं किंवा इतर प्राणीमात्रांप्रमाणे केवळ देहभोगामध्ये आयुष्य फुकट घालवणं याचा साधू संतांनी, ज्ञानीजनांनी तीव्र निषेध केला आहे. श्री समर्थ म्हणतात, बहुता जन्मांचा सेवट, नरदेह सापडे अवचट, येथे वर्तावे चोकठ नीतिन्याये. अर्थात वेगवेगळ्या देहांमध्ये अनेकानेक जन्म घेतल्यानंतर शेवटी अचानक नरदेह मिळतो. म्हणून मनुष्य जन्माला आल्यावर शुद्ध नीतिन्यायानी आचरण करून जन्माचं सार्थक करून घ्यावं. कोणत्याही साधूजनांनी परमार्थासाठी प्रपंचाकडं दुर्लक्ष करा असं सांगितलं नाही. अगदी श्री समर्थांसारखे वैराग्याचे मेरुमणी ब्रह्मचारी पुरुषही माणसानी नीतिधर्मानी व्यवस्थित प्रपंच करून परमार्थ करीत इहपर साधण्याचीच शिकवण देतात. समर्थ म्हणतात की माणसाचं आयुष्य सर्वसाधारणपणे 100 वर्षाचं जरी मानलं तरी त्यात बालपणीचा काळ अज्ञानात जातो. पुढं तरुणपणी विषय उपभोगात आयुष्य खर्ची होतं, तर वृद्धापकाळात प्रारब्ध कर्मांप्रमाणे अनेक रोगांनी देह जराजर्जर होतो. आयुष्यभर सामाजिक त्रास, संसारिक उद्वेग, चिंता, पोटापाण्याची तरतूद, अहंता, आसक्ती इत्यादी अनेक प्रसंगातून बघता बघता आयुष्याचा अंतिम क्षण समोर येऊन ठेपतो. मग या सगळ्यात भगवंताची प्राप्ती कधी करून घेणार? आजूबाजूचे लोक मृत्यू पावले, जवळची वडील माणसं गेली इत्यादी जन्ममरणाचे अनुभव सतत येत राहतात. हे माहीत असूनही परमार्थ प्राप्तीसाठी जो काहीच प्रयत्न करत नाही त्याला शहाणा कसं म्हणावं?
यासाठीच प्रपंच आणि परमार्थात आळस न करता दोन्हींचा समतोल साधून अत्यंत विवेकाने आपलं खरं हित साधावं. यासाठी रोजच्या व्यवहारात, वागण्या बोलण्यात स्वतःला सतत सजग ठेवून अनुशासित राहायला हवं. ज्याला ईश्वर दर्शनाची ओढ आहे त्याच्या आयुष्यात अंतर्बाह्य सुसंवाद अर्थात हार्मनी असणं अत्यंत आवश्यक आहे. व्यवहारात सर्वांबरोबर वागताना असा सुसंवाद साधता यावा यासाठी आपलं बोलणं मधुर आणि नम्र असायला हवं. सर्वांशी आदरानी प्रेमानी बोलून जो सकल जनांना राजी राखतो त्याला व्यवहारात उत्तम यश प्राप्त होतंच. याशिवाय जीवनाला सुंदर वळण देण्यासाठी प्रामुख्याने आळसाचा सर्वथा त्याग करावा. दिवसाची सुरुवात शक्य तितक्या लवकर उठून आत्मचिंतनानी काही पाठांतरानी करावी. व्यायाम, शरीरशुद्धी यांनी सुसंपन्न होऊन आपल्या कामधंद्यामध्ये खबरदारी राखून कौशल्यानी स्वकमाई करावी. अडीअडचणीत सापडलेल्या लोकांना शक्य तितकी मदत करावी. इतरांसाठी, सत्कार्यासाठी निस्वार्थीपणाने थोडा तरी देह झिजवावा. वासनाक्षयासाठी आणि कर्तेपणाचा अभिमान नामशेष करण्यासाठी आपल्या जीवनाची मालकी ईश्वराला अथवा सद्गुरूला सोपवली की मग उद्वेगाचं कारणच नाहीसं होतं. जो रोज याप्रमाणे कर्तव्य साधत अध्यात्मचर्चा, श्रवण, हरिकथा यात रमून वेळेचा सदुपयोग करतो, एक क्षणही वाया घालवत नाही, त्यालाच शाश्वत समाधान मिळतं. हे सांगताना श्री समर्थ ओवी रचतात, कर्म, उपासना आणि ज्ञान येणे राहे समाधान, परमार्थाचे जे साधन तेची ऐकत जावे. जय जय रघुवीर समर्थ.